नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दारू पाजण्याच्या कारणावरून केलेल्या मारहाणीत एक जण गंभीर जखमी. दारू पाजण्यास नकार दिल्याने केलेल्या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना वाकडी येथे घडली आहे. या प्रकरणी 3 आरोपींवर परंडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मौजे वाकडी येथे दारू पाजण्याच्या कारणावरून मारहाण केल्याची घटना लहू भांगे यांनी दाखल केली. फिर्यादीत म्हटलं आहे की आरोपी बाळासाहेब देवकर, किशोर गायकवाड, बाळासाहेब निकाळजे यांनी मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी नानासाहेब देवकर हे मध्ये आले असता त्यांनाही आरोपींनी काठीने मारहाण केली आहे आणि या मारहाणीत नानासाहेब देवकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड.